मस्जिद पकड़ लिया.
ले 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 ले, पटक से ले, पटक से ले. भाई, आ जाओ. नमस्कार, मी पत्रकार Sagar kamble. आपण आज इथे मानपूरच्या या मंडळात आणि एकता नगरच्या शेजारी मंडळ आहे, त्या मंडळामध्ये हर वर्षी आग लागते. बरं, ही आग का लागते हे प्रशासन झोपलेलं आहे का? प्रशासनाला किंवा इथला जो आग लागल्याचं कारण काय? जर हर वर्षी आग लागत असेल, झोपडपट्टीच्या गरीब गोरगरीब लोक आहेत, त्यांचं नुकसान आहे. या नुकसानासाठी शासन प्रशासन काय व्यवस्था करणार आहेत का? ही आग मुद्दाम लावली जाते का? प्रत्येक वर्षाला आग लागते आणि आग लागल्याच्या नंतर इथं अशा घटनात्मक गोष्टी घडतात. मानखुर्दमधल्या PMGच्या शेजारी असणारा मंडाळा, या मंडळामध्ये लाकडी वखारी आहेत, अनेक इथं वखारीचे कामं चालतात. याच्यावरती प्रशासन कारवाई करणार का? आणि आग लागली का लावली गेली याचा लवकर निकाल लागला पाहिजे, नंतर पॅन्थर दणका दिल्याशिवाय राहणार नाही. क्रांतिकारी जय भीम, पत्रकार Sagar kamble.